ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 14वा. सूत म्हणती शौनकाशी. स्वजनांना भेटण्यासाठी श्रीकृष्ण काय करणार हे पाहण्यासाठी अर्जुन निघाले द्वारकेसाठी. हे सर्व जाणण्या पुष्कळ महिने लोटले तरी अर्जुन नाही परतले. भयंकर अपशकून दिसू लागले. त्यावेळी युधिष्ठिराला काळाची गती भयंकर, ऋतुचक्र न चाले क्रमवार, क्रियाही उलट्या होती फार, लोक क्रोधी लोभी असत्य बोलणारे. जीवन निर्वाहाकरिता लोक पापाचरण करीत असता, सर्व व्यवहार खोटेपणाने चालत असता, मैत्रीमध्ये कपट, पिता माता सगे सोयरे बंधू यात, पती पत्नी यांच्यात तंटे होऊ लागले आहेत. कलियुग आल्यामुळे लोक लोभ दंभ अधर्मानी व्याप्त, अरिष्ट सूचक अपशकून निसर्गात. युधिष्ठिर धास्तावून असे सांगत लहान बंधू भीमसेनाला. युधिष्ठिर सांगती भीमसेनाला, आम्ही अर्जुनास पाठविले द्वारकेस, श्रीकृष्ण काय करतो हे पहावेस, आपुल्या सगळ्या सोयरांना भेटावेस, त्यांची माहिती मिळवण्याकरिता. 7 महिने गेले उलटून, तरी तुझा लहान बंधू परतला नाही अजून. योग्य कारण मला न समजून बेचैनी वाढते माझी. भगवंताच्या कृपेने आम्हास पत्नी कुलसंतान राज्य संपत्ती भरघोस, शत्रूवर विजय स्वर्गादी लोकी अधिकार खास, परंतु संकटाच्या चाहुलीची चिंता. युधिष्ठिराला जाणवलेले अपशकून. हे नरश्रेष्ठा भीमा बघ येथे उल्कापात भूकंप घडत आहेत, शरीरातील रोगादी अपशकून होतात, आपुल्यावर संकट येणार का? माझा डावा डोळा मांडी अनहात फडफडू लागले आहेत, माझ्या हृदयात धडकी भरत काहीतरी अनिष्ट होणार. सूर्योदय होताच ही भालू सूर्याकडे तोंड करून लागे रडू, तिच्या तोंडातून ज्वाला लागल्या निघू, किती अभद्र हे. कुत्रा माझ्याकडे पाहून भुंके, गायी समान शुभ पशु डाव्या बाजूनी ओलांडे, गाढवा समान अशुभ पशु उजव्या बाजूनी ओलांडे, किती अभद्र हे. घोडे रडताना दिसती, पारवा घुबड कावळा आदी पक्षाच्या जाती, रात्री कर्कश आवाज काढती, त्याने होती मनात कापरे. दिशा धूसर झाल्या, सूरचंद्राच्या भोवती खळी पडल्या, पृथ्वी पर्वतासह भूकंपामुळे कंपायमान झाल्या, केवडा हा उत्पात.
ढग जोराने गडगडतात, चहूकडे विजा चमकतात, ढग रक्ताचे सडे पाडतात, केवढा हा उत्पात. शरीराला झोंबणारा, धुळीने अंधार पसरविणारा, झंझावत सुरू झाला, केवढा हा उत्पात. सूर्य फिकट दिसू लागती, आकाशात ग्रह एकमेकास टकरा देती, पृथ्वी व अंतरिक्षात जणू आगी लागती, केवढा हा उत्पात. नद्या तळी मने क्षुब्ध होती, तूप घालूनही अग्नी न पेटती, वासरे दूध न पीती, केवढा हा उत्पात. गायी दूध न देती, गायी गोठ्यात अश्रू ढाळती, बैल उदास होती, केवढा हा उत्पात. देवमूर्ती रडवेल्या दिसती, त्यांच्या अंगातून घाम वाहती, त्या हलू लागती, केवढा हा उत्पात. देश गाव शहरे, खाणी आश्रम बगीचे सारे, सर्वत्र निस्तेज पसरे, कोणत्या दुःखाची ही सूचना. हे सर्व मोठे मोठे उत्पात पाहून वाटते मला राहून राहून, सुंदर भगवंताचे चरण पारखे झाले अभागी पृथ्वीला. हे सगळे अशुभ संकेत वाचल्यावर श्रीमद भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातील 17वा श्लोक आठवतो. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः. हे जग त्रिगुणात्मक आहे. इथे ज्याची उत्पत्ती झाली त्याचे पालन होईलच, परंतु संहारही निश्चितच आहे. जिथे सुख आहे तिथे दुःख येणारच, शुभ आहे तसेच अशुभ असणारच, परंतु भगवंत त्रिगुणातीत आहे आणि त्याला तोच भक्त सर्वात जास्त प्रिय आहे जो शुभ आणि अशुभाला त्यागून निरंतर त्याच्या भक्तीत तल्लीन असतो. आणि ती भक्ती श्रीमद्भगवत माऊली आपल्याला शिकवते. ती भक्ती आल्यानंतर ज्ञान आणि वैराग्य आपसुकच जन्मतात. अर्जुन स्वगृही पोहोचल्यावर युधिष्ठिर महाराज आणि अर्जुनाचा काय संवाद होतो हे पुढील भागात ऐकू. हरि ओम तत्सत.